गावातले पाच शिवसैनिक सोबत घ्यायचे आणि खरंच जर तुम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचं काही देणं लागतोय असं जर तुम्हाला वाटत असेल, ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्याला वाटतं की मी सर्वसामान्य माणसाचं देणं लागतोय, तसं माझ्या शाखा प्रमुखाला आणि पदाधिकाऱ्याला जर मी मुख्यमंत्र्याचे हात बळकट करावा असं वाटत असेल तर मी आज तुमच्यावर एक छोटंसं ओझं टाकणार आहे. साडेतीनशे रुपये मध्ये हजार पत्रक छापले जातात, साडेतीनशे रुपये मध्ये. मग एका गावच्या शाखा प्रमुखांना किंवा पाटलांना आपल्या दोन चार पदाधिकाऱ्यांना साडेतीनशे रुपये खर्च करणं अवघड आहे का? अवघड नाही. साडेतीनशे मध्ये एक हजार पत्रक काढा, ह्या सगळ्या योजना त्या पत्रकावर घ्या, एक एक पत्रक प्रत्येक घरात पोहोचवा, प्रत्येक घरात. आज आपण मत मागायला जातोय का? नाही मत मागायला जात आपण. आपण काय करतोय? मुख्यमंत्र्यांनी घेतलेले सगळे निर्णय तुमच्या दारापर्यंत आम्ही घेऊन येतोय हे सांगण्यासाठी आपल्याला प्रत्येकाच्या दारात जावं लागेल. आणि मग त्या योजना त्या सर्वसामान्यांना जर मिळाल्या, मिळत असताना काही अडचणी येत असतील तर ही सगळी टीम तुम्हाला मदत करणार आहे. मीच तुमच्या सोबत आहे. सगळ्यांनी माझा नंबर ठेवा, कुठेही अडचण येऊ द्या, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून ह्या सगळ्या शासकीय अधिकाऱ्याचा बाप मी तुमच्या समोर उभा आहे. एकाही अधिकाऱ्याला मगरूरपणा मस्तीत येऊ देणार नाही, ही जबाबदारी शिवाजी मानेची आहे. आणि मी आता बसल्या बसल्या ठरवलंय, हे सगळे प्रश्न समोर येत असताना हे सगळे प्रश्न तुम्ही सोडवायचे. तुम्ही सगळे पदाधिकारी आहेत, ज्या पद्धतीने मी सोडवतो त्या पद्धतीने तुम्ही सोडवले पाहिजेत, परंतु तुमच्यात तेवढं पाठबळ निर्माण झालं पाहिजे. ते बळ देण्याचं काम आम्ही तुमच्या सोबत राहून करणार आहे, हे तुम्ही करून घ्यायचे. हे करत असताना प्रत्येक महिन्याच्या चार तारखेला मी देवणी जनता दरबार घेणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला पुन्हा एकदा शिरूर अनंतपाळमध्ये प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला जे पहिल्या महिन्यात प्रश्न सुटले नाहीत मी सांगून निघून जाणार नाही, पुन्हा दुसऱ्या महिन्याच्या पाच तारखेला इथे येणार, त्या अधिकाऱ्याच्या छाताडावर बसून ते प्रश्न सोडवून घेणार, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. इमारत आणि बांधकाम मजुरांचा मोठा प्रश्न आहे. ग्रामसेवक संघटनेनं, युनियननं एक निर्णय घेतला, ह्या फॉर्मवर सह्या करायच्या नाहीत. तुमची राष्ट्रपतीची अवलाद नाही ग्रामसेवकांनो, तुम्ही कलेक्टर नाहीत निर्णय घ्यायला. तुम्ही निवेदन दिलंय, निवेदनाचा सहानुभूतीपूर्वक शासन विचार करेल, परंतु सर्वसामान्याच्या तोंडात पडणारा घास जर तुम्ही हिरावून घेत असाल तर त्या ग्रामसेवकाच्या युनियनला सुद्धा वटणीवर आणण्याचं काम मुख्यमंत्र्याला सांगून मी करणार आहे. काळजी करण्याचं कारण नाही. एमएसईबीचा प्रश्न असेल, राशनचा प्रश्न असेल, इमारत बांधकामाचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या पीक विम्याच्या बाबतीतला प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न ज्या ज्या वेळेस आम्ही इथे येऊ त्या त्या वेळेस ऑन the spot सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत. माझ्या अधिकारवाणीच्या जर बाहेर असतील तर आता विनोदांना म्हटल्यासारखं या राज्याचं नेतृत्व करणारा शिवसेनेचा लाडका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. मला त्यांच्यावर शंभर टक्के विश्वास आहे. मी मांडलेल्या प्रश्नाला शंभर टक्के तात्काळ फोन लावतील हा विश्वास मला आहे आणि तेही सगळे प्रश्न सोडवले जातील हाही विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. या सगळ्या योजना भविष्यात जर चालू ठेवायच्या असतील तर तुम्हाला ग्रामीण भागात जाऊन हे मात्र नक्की सांगावं लागेल, या सगळ्या योजना शेतकऱ्यासाठीच्या योजना आहेत. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय, विमानतळ बांधतो, फार मोठा कुठंतरी काहीतरी निर्माण करतो, पर्यटन स्थळ निर्माण करतो, असल्या योजना नाहीत. ह्या योजना कोणत्या आहेत? दैनंदिनी तुमच्या आमच्या जीवनात लागणाऱ्या ज्या काही अडचणी त्या अडचणीवर मात करणाऱ्या योजना आहेत. आणि त्या योजना पुढे जर का सरत सतत चालू ठेवायच्या असतील तर पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं पाहिजे. आणि हे आणण्यासाठी आपल्या मतदारसंघातला आमदार सुद्धा आपला महायुतीचाच असला पाहिजे. ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन थोडंसं सांगतो, होय, यदा कदाचित उद्या जर पक्षानं आदेश दिला तर कदाचित विनोद अण्णाला सुद्धा या मतदारसंघातून निवडणूक लढवावं लागेल. आणि हे शिवसेनेत शक्य आहे, इतर ठिकाणी शक्य नाही. इतर ठिकाणी बघितलं जात आहे त्याच्याकडे दारूचं दुकान आहे का, दोन नंबरचा धंदा आहे का, प्रॉपर्टी किती आहे, पैसा किती आहे. पण आमच्याकडे काय बघितलं जात आहे, किती वर्षापासून काम करतोय, किती प्रामाणिक आहे, हे सगळे मेडल आहेत. विनोदांना तुम्ही सांगितलं शे दीडशे गुन्हे तुमच्यावर दाखल आहेत. शे दीडशे गुन्हे म्हणजे आपल्या सेनेत सेना मेडल मिळतात ना, त्या पद्धतीचे मेडल आहेत आमच्याकडे सेनेत. आणि हे मेडल असणारा असला माणूस आपल्याकडे आहे. आणि म्हणून हे सगळे मेडल तुम्हाला मिळाले पाहिजेत. म्हणजे काय तुमच्यावर शंभर दीडशे गुन्हे दाखल करून घ्या मी म्हणत नाही. मी असेपर्यंत तुमच्यावर एकही गुन्हा दाखल होऊ देणार नाही. जनतेसाठी, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसासाठी तुम्हाला जर लढे उभा करावं लागत असतील तर त्या लढ्यामध्ये सगळ्यात पुढे शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून शिवाजी माने तुमच्या सोबत राहील, हाही शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आता विनोदांना सांगितल्या पद्धतीनं संघटनेचं बळकटीकरण झालं पाहिजे.